तुम्ही fantasy cricket, rummy, ludo, poker यांसारख्या ऑनलाईन गेमवर पैसे लावता का? घरी बसून काही मिनिटात लाखो आणि कोटी रुपये कमवण्याचं स्वप्न तुम्हीही पाहता का?
जर असे असेल तर वेळीच सावध व्हा. बुधवारी 21 ऑगस्टला भारत सरकारने लोकसभेत ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक 2025 सादर केला आहे. विरोधकांच्या गदारोळातही हे विधेयक मंजूर झालं आहे.
सरकारचं असं म्हणणं आहे की अशा ऑनलाईन गेम्समुळे फक्त एखाद्या व्यक्तीचं वा त्याच्या कुटुंबाचंच नव्हे, तर मनी लॉन्ड्रिंग, टॅक्स चोरी आणि दहशतवादाला फंडिंग होण्यापर्यंत याची पाळेमुळं जाताना दिसत आहेत. ई स्पोर्ट्स आणि मनी गेम्समध्ये काय फरक आहे? सरकारने ऑनलाईन गेमिंगचे तीन प्रकार केले आहेत. पहिला वर्ग ई स्पोर्ट्स, दुसरा वर्ग online social games.
पबजी, फ्री fire आणि जीटीएसारख्या गेम्सचं काय होईल? पबजीमध्ये अनेक खेळाडू एकावेळी व्हर्च्युअल मॅपवर उतरतात आणि या खेळात जो शेवटपर्यंत टिकतो तो विजेता बनतो. फ्री फायर देखील पबजीसारखंच आहे. यामध्ये जलद आणि लहान लहान कालावधीचे सामने होतात. दक्षिण कोरियाची व्हिडिओ गेम कंपनी ब्लू होलने पबजी तयार केले आहे. जीटीए हा एक ॲक्शन ॲडव्हेंचर गेम आहे. यामध्ये खेळाडू एका व्हर्च्युअल शहरात फिरू शकतात आणि मिशन पूर्ण करू शकतात. ते वेगवेगळी वाहनही चालवू शकतात. या गेम्समध्ये थेट पैसे लावले जात नाहीत. या गेममधील व्यक्ती बंदुका, कपडे किंवा इतर वस्तू व्हर्च्युअल पद्धतीनं खरेदी करू शकते, परंतु यामध्ये पैसे गुंतवून पैसे जिंकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. ऑनलाईन गेमिंगच्या तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की अशा खेळांचा ई स्पोर्ट्समध्ये समावेश केला जाईल.
कोणत्या खेळांवर घातली जाईल बंदी? या विधेयकाच्या कलम 2G नुसार ज्या खेळांमध्ये खेळाडूला पैसे किंवा काही आर्थिक लाभाच्या बदल्यात जिंकण्यासाठी शुल्क, पैसे किंवा स्टेक्स गुंतवावे लागतात, अशा सर्व खेळांवर बंदी घातली जाईल. गेमिंग इंडस्ट्रीशी संबंधित लोकांना असं वाटतं की हा कायदा झाल्यानंतर लोक fantasy sports games, online rummy, card games, poker platform आणि ऑनलाईन टीम तयार करून थेट पैशांची गुंतवणूक असणारे गेम्स खेळू शकणार नाहीत.
मनी गेम्स चालवणाऱ्या कंपन्यांचं काय होईल? अंमलबजावणी संचालनालयाने महादेव ॲपवर मनी लॉन्ड्रिंगचे अनेक गुन्हे दाखल केले आहेत. या विधेयकाच्या कलम 11नुसार ऑनलाईन मनी गेम्स चालवणाऱ्या कंपन्यांवर कारवाई करण्याची तरतूद आहे. जर एखाद्या कंपनीने ऑनलाईन मनी गेम ऑफर करून कायदा मोडला, तर त्या कंपनीच्या डायरेक्टर, मॅनेजर आणि ऑफिसर्स विरुद्ध खटला दाखल केला जाईल. या विधेयकानुसार कंपनीच्या इंडिपेंडंट डायरेक्टर्सवर कोणताही खटला चालणार नाही, कारण ते दैनंदिन निर्णयांमध्ये सहभागी नसतात. कंपनीच्या खऱ्या गुन्हेगारांना पकडणं हा या विधेयकाचा उद्देश आहे.
परदेशातून चालवल्या जाणाऱ्या प्लॅटफॉर्म्सचं काय होईल?
हे विधेयक ऑनलाईन मनी गेम्स खेळणाऱ्या लोकांना गुन्हेगार मानत नाही, तर त्यांना बळी पडलेले पीडित मानतं. विधेयकानुसार हे गेम्स खेळणारी व्यक्ती दोषी नाहीये आणि या विधेयकाचा उद्देश अशा लोकांचं संरक्षण करणं हाच आहे. शिक्षा फक्त त्याच लोकांना दिली जाईल जे मनी गेम्स ऑफर करतात आणि त्याची जाहिरातीबाजी करून प्रचार करतात. या विधेयकाच्या कलम 1(2 नुसार हा कायदा केवळ भारतात चालवणाऱ्या गेम्सनाच लागू होणार नाहीये, तर परदेशातून चालवल्या जाणाऱ्या प्लॅटफॉर्म्सनाही लागू होईल. अनेक फॅन्टसी स्पोर्ट्स, सट्टेबाजी, कसिनो प्लॅटफॉर्म परदेशातून चालवले जात आहेत. भारतात बसलेले लोक ॲप्स किंवा वेबसाईटद्वारे त्यांचा वापर करतायत. हे विधेयक लागू होताच सरकार अशा प्लॅटफॉर्म्सना भारतात ब्लॉक करू शकते.
बँका आणि पेमेंट कंपन्यांबद्दल काय? या विधेयकाच्या कलम 7नुसार एखादी व्यक्ती बँकांद्वारे ऑनलाईन गेम खेळण्यासाठी पेमेंट ॲप्स किंवा वॉलेट वापरू शकणार नाही. हा कायदा लागू झाल्यानंतर अशा संस्था किंवा कंपन्या ऑनलाईन मनी गेम्समध्ये पैसे जमा करून ठेवण्याची किंवा काढण्याची सुविधा देऊ शकणार नाहीत. तज्ज्ञांच्या मते भारतात ई स्पोर्ट्स खेळाडूंसाठी संधी वेगाने वाढत आहेत. All India Gaming Federation, E Gaming Federation आणि फेडरेशन ऑफ इंडिया फॅन्टसी स्पोर्ट्सने गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहिलं आहे. या पत्रात म्हटलं आहे की सर्व रिअल मनी गेम्सवरील ही प्रस्तावित बंदी भारताच्या 2 लाख कोटी रुपयांच्या स्किल गेमिंग इंडस्ट्रीला अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकेल. या उद्योगावर अशी बंदी घालण्याऐवजी त्यांचं नियमन करण्याची मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे.
गेमिंग इंडस्ट्री. गृहमंत्री अमित शाह यांना लिहिलेल्या पत्रात गेमिंग इंडस्ट्रीशी संबंधित लोकांनी म्हटलं आहे की ही इंडस्ट्री दरवर्षी सुमारे 31,000 कोटी रुपयांची उलाढाल करते. गेमिंग इंडस्ट्रीच्या मते ते दरवर्षी सुमारे 20,000 कोटी रुपयांचा कर भरत आहेत. या इंडस्ट्रीशी सुमारे 2 लाख लोक जोडलेले आहेत, असंही त्यांचं म्हणणं आहे. अंदाजानुसार 2020मध्ये देशात गेमर्सची संख्या 36 कोटी होती, जी 2024मध्ये 50 कोटींच्या घरात जाईल. प्रमुख जागतिक एजन्सीनुसार 2030पर्यंत वर्ल्ड गेमिंग इंडस्ट्री 66,000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. भारताबद्दल बोलायचं झालं तर ऑनलाईन गेमिंग इंडस्ट्रीचा विकास दर दरवर्षी 32 टक्क्यांनी होतो आहे. हा वाढीचा दर वर्ल्ड ऑनलाईन गेमिंगपेक्षा अडीच पट जास्त आहे.
या गेम्सची जाहिरात करणाऱ्यांचं काय होईल? आजकाल अनेक सेलिब्रिटी, क्रिकेटपटू आणि फिल्मी स्टार्स ऑनलाईन मनी गेम्सची जाहिरातबाजी करत आहेत. इंडियन प्रीमियर लीगमधील आयपीएलच्या संघांच्या जर्सीच्या माध्यमातूनही याचा प्रचार केला जात आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या जाहिरातबाजीमुळेच ऑनलाईन गेमिंग अधिक लोकप्रिय झालं आहे, असं तज्ज्ञांना वाटतं.
जगातील सुमारे 25% पबजी खेळाडू भारतात आहेत. या विधेयकानुसार कोणतीही व्यक्ती ऑनलाईन मनी गेम्सशी संबंधित जाहिराती तयार करू शकत नाही किंवा त्यामध्ये मदतही करू शकत नाही. जर कोणी अशा प्रकारचे गेम्स खेळण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करेल, तर त्याला या कायद्यानुसार 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा 50 लाख रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्हीही शिक्षा होऊ शकतात.
अगर आपको मेरा वीडियो पसंद आया हो तो सबसे पहले चैनल को सब्सक्राइब करें, लाइक और कमेंट करना न भूलें। धन्यवाद।